शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रचाराच्या पोस्टरवर सोनिया गांधी, राहुल गांधींचा फोटो. एकनाथ शिंदेसह सोनिया गांधी आणि राहुल गांधींचा फोटो. अंबादास दानवेंकडून फोटो पोस्ट करत एकनाथ शिंदेंवर निशाणा. निलेश राणेंची भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर धाड. भाजप कार्यकर्त्याच्या घरात पैसे असल्याचा आरोप. भाजप कार्यकर्त्याच्या घरी फेसबुक लाईव्ह करत भांडाफोड. निवडणुकीत पैशांचा खेळ सुरू असल्याचा आरोप. बीडमधील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राम खाडे यांची प्रकृती चिंताजनक. खाडेंसह तिघा सहकाऱ्यांवर झाला होता जीवघेणा हल्ला. राम खाडेंना नगरमधून पुण्याला हलवलं. अंबरनाथमध्ये चोवीस तासात दोन हल्ल्यांच्या घटना. भाजप उमेदवाराच्या भावावर शिवसेना कार्यकर्त्यांना कोयत्यानं हल्ला केल्याचा आरोप. तर शिंदेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये हाणामारी. शिवसेना उमेदवार सुनील सोनी जखमी. बोरिवली पूर्वेमध्ये भाजपचे गणेश खणकरांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे शाखा प्रमुख सुबोध माने भिडले. गणेश खणकर यांना मारहाण झाल्याचा आरोप. सुबोध मानेंना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळ्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आज दिल्लीला जाणार. अंजली दमानिया केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेण्याची शक्यता. डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणी आरोपी अनंत गर्जेची पोलीस कोठडी आज संपणार. अनंत गर्जेला न्यायालयात हजर केलं जाणार. न्यायालयाच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची तोफ आज बदलापुरात धडाडणार. बदलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात होणार फडणवीसांची जाहीर सभा. Nanded आणि Hingoli तही फडणवीसांच्या जाहीर सभा. फडणवीस सरकारचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पूर आणि अतिवृष्टीमुळे कर्ज वसुलीला स्थगिती. सहकारी कर्जाचं करणार पुनर्गठन. Nashik च्या तपोवन येथील प्रस्तावित वृक्षतोडीच्या निर्णयाविरोधात आज मनसेच्या विद्यार्थी संघटनेकडून आंदोलन. तपोवनमध्ये मनविसे करणार वृक्ष बचाव आंदोलन. बदलापूर ते कर्जत दोन नवीन रेल्वे मार्गांना केंद्राची मंजुरी. बदलापूर ते कर्जत मार्ग आता पाचशे पंच्याऐंशी गावांना जोडला जाणार. प्रवासी वाहतुकीसह माल वाहतुकीची क्षमता वाढणार. बिहार निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेसची मंथन बैठक. काँग्रेसचं केंद्रीय नेतृत्व बिहारमधील सर्व एकसष्ट उमेदवारांकडून अहवाल मागवणार. काँग्रेसकडून पराभवाची कारणं शोधण्यात येणार. हाँगकाँगमध्ये अग्नितांडव. सात इमारतींना भीषण आग. चव्वेचाळीस जणांचा मृत्यू, दोनशे एकोणऐंशी जण बेपत्ता. अग्निशमन दलाच्या एकशे चाळीस गाड्या दाखल.
वॉशिंग्टन डीसी येथील व्हाईट हाऊस जवळ गोळीबाराच्या घटनेमुळे खळबळ. नॅशनल गार्डच्या दोन जवानांवर गोळीबार, आरोपीला ताब्यात घेण्यात यश.